नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दादा, वयाची 75वी पार करून तुम्ही 76व्या वर्षामध्ये पदार्पण करताय आणि आज तुमचा वाढदिवस आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर आपल्याला भेटी देत आहेत, सकाळपासूनच गर्दी आहे. त्या अनुषंगाने आपल्या चाहत्यांना किंवा आपल्या मित्रपरिवाराला काय सांगाल?
मी एवढं सांगेन, सोलापूर शहर हे गिरणगाव, हे गिरणी कामगारांचं शहर. त्या एका गिरणी कामगाराच्या एका बेकार झालेल्या कामगाराचा मी मुलगा आणि सोलापूरच्या सिद्धरामेश्वराच्या आशीर्वादाने एक अशी कामगार संधी मिळाली. मी गेली 35 संघर्ष करीत जुनी मिलच्या 35 वर्षांनी कामगार न मिळालेल्या कामगारांना त्यांचा पैसा मिळवून दिला. सोलापूर शहरातली महत्त्व मोकळीची जागा हे इथले स्वार्थी बिल्डर राजकीय मंडळी घेऊ लागले होते. ती सोलापूरातील सर्वसामान्य नागरिकांना अत्यल्प किमतीमुळे मग 30 रुपये फुटात आज 4000 रुपये फूट असल्या जागा 30 रुपये मिळवून मी जे प्रयत्न केले या प्रयत्नामध्ये मी यशस्वी झालो. अनेक यातना झाल्या पण सिद्धरामेश्वर आशीर्वादाने मी यशस्वी झालो आणि आज माझा 75 पूर्ण होते. या लोकांचा अभूतपूर्व जो माझ्यावरती प्रेम, यातून मी एक निर्णय घेतला होता गेल्या की माझ्या या कामामध्ये मी 10 वर्ष जुनी मिलच्या गेटसमोर सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रहामध्ये मला 180 लोकांनी 10 वर्ष माझ्या सत्याग्रहामध्ये भाग घेतला. आज मी या सर्व संघर्षातून सर्व लोकांना जागा देऊन माझ्याकडे 25 ते 30 कोटी जागा शिल्लक राहिलेली आहे. मी जाताना काही घेऊन जाणार नाही. मला आज माझ्या पंचायत स्वप्न पाहिलं होतं आणि संकल्प केला की ज्या लोकांनी माझ्या या कार्यामध्ये 10 वर्ष मला प्रचंड साथ दिला, ते 182 लोक होते, ते आज एक बी जिवंत नाही, पण त्यांच्या वारसाला ही 25 कोटी जागा मी त्यांचं घर बांधण्यासाठी मोफत देण्याचा आज माझ्या पंत संकल्प करतोय आणि सिद्धरामेश्वर माझा संकल्प पूर्ण पूर्ण करावा एवढी मी सिद्धरामेश्वर प्रार्थना करतो. मी एक बघितलं माझ्या आजोबापासून, मनुष्य आपलं कर्म करणं प्रमेय पाठवलं. मी जाताना एक इंच जागा पण कोण घेऊन जाणार नाही, एक पैसाही घेऊन जाणार नाही. मला घेऊन जायचे आहेत माझे केलेले कर्म. मी माझ्या बुद्धिमत्तेने जगाला फसवू शकतो पण मी स्वतः कधी फसवू शकणार नाही. मी माझ्या अंतःकरणातून विचार केला की ज्याने ज्याने मला आयुष्यात नाही ज्या कामामध्ये माझ्या आज एवढा प्रेमाचा वर्षाव सगळं माझ्यावर होतोय, याचं कारण म्हणजे माझ्या गरीब कामगार, ज्या लोकांनी मला साथ दिली त्यांना ही राहिलेली माझ्यापाशी राहिलेली जागा त्या कामी वचन दिलं त्या लोकांना सत्याग्रह बसताना मंडपामध्ये आपलं काम झालं की मी तुम्हाला जागा तुमच्या घरामध्ये फुकट जागा देईन, ते मी दिलेले शब्द पूर्ण करण्याची सिद्धरामेश्वर मला प्रेरणा द्यावी, शक्ती द्यावी, एवढंच मी परमेश्वर शरणाची प्रार्थना करतो.
सोलापूरच्या गिरणी कामगारांचे निस्वार्थी व सत्यवादी विचाराचे भाग्यविधाते कुमार(दादा) करजगी.
सोलापूरचे भूमिपुत्र व गिरणी कामगारांचे भाग्यविधाते कुमारदादा करजगी यांचे कार्य सर्वांनाच परिचित आहे. एका गरीब कामगाराच्या पोटी त्यांचा जन्म झाला. स्वतः अल्पशिक्षित असून सुद्धा कुमारदादा करजगी यांनी गिरणी कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा केला. न्यायालयात 35 वर्षे संघर्ष करून कामगारांना त्यांच्या कामाचा पैसा मिळवून दिला. जुनी मिल संघर्ष समितीच्या माध्यमातून सोलापुरातील प्रस्थापित राजकारणी लोकांना तोंड देत त्यांनी गिरणी कामगारांना हक्काची घरे निर्माण केली. गोरगरीब व गिरणी कामगारांच्या मुलांसाठी शैक्षणिक संस्थाही उभारून त्यांना ज्ञानाची दारे खुली केली. त्यांनी जुनी मिलची संपत्ती सत्कार्याला लावली. ते खऱ्या अर्थाने गिरणी कामगारांचे निस्वार्थी व सत्यवादी विचाराचे भाग्यविधाते आहेत. सोलापुरातील गिरणी कामगारांच्या हितासाठी त्यांनी संघर्ष केला. या त्यांच्या संघर्षमय लढ्यात न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी, माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे व शरद पवार यांची मोलाची साथ मिळाली. ते तिघेही कुमारदादा करजगी यांच्या जीवनातील देवदूतच ठरले. उमा सहकारी गृहनिर्माण संस्था उभारून कुमारदादांनी कामगारांच्या घराचे स्वप्न पूर्ण केले. गिरणी कामगारांना पैसे मिळवून देण्यासाठी कुमार करजगी यांनी निस्वार्थीपणे काम केले. त्यांनी सामाजिक दायित्व जोपासले. त्यांच्या जीवन संघर्षामध्ये डॉक्टर वळसंकर, रंगाण्णा वैद्य, VR Kulkarni, advocate Kelkar यांचीही मोलाची साथ मिळाली. 1988 पासून कुमारदादा करजगी यांनी आपल्या क्षमतेनुसार गिरणगावी सोलापूरची ओळख पुसून टाकून एक आधुनिक व विकसनशील सोलापूरसाठी कार्य केले आहे. त्यांच्या कार्याला तोडच नाही. यापुढेही त्यांनी कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी आपले जीवन अर्पित करण्याचा मानस बोलून दाखवला आहे. कुमारदादा करजगी यांनी जुनी मिलच्या जागा विक्रीतून प्रचंड पैसा मिळवला असता, परंतु त्यांनी कामगार हित जोपासत स्वार्थी श्रीमंत मंडळींचा डाव उधळून लावला. कामगारांना जागेसाठी तन मन धनाने पाठबळ दिले. त्यांच्या कामगार हिताच्या लढ्यास प्रामाणिक कामगार नेते थोर स्वातंत्र्य सेनानी तुळशीदास जाधव त्यांचाही मोलाचा वाटा आहे. जुनी मिल चाळीत जन्मलेल्या कुमारदादांनी गिरणी कामगारांचे जीवन स्वतः अनुभवले होते, म्हणून त्यांनी कामगारांच्या हिताला प्राधान्य देऊन आपला वेगळा लढा निर्माण केला. याच काळात त्यांनी राजकारणातही प्रवेश केला, परंतु राजकारणात त्यांचं मन रमलं नाही. त्यांनी आजपर्यंत समाजसेवेलाच वाहून घेतलं. लक्ष्मी विष्णू गिरणी कामगारांनाही त्यांचा घामाचा पैसा कुमारदादांनी मिळवून दिला. तसेच त्यांना पेन्शन योजनेचा लाभ मिळवून दिल्याने त्यांच्या प्रती कामगाराबाबत आदराची भावना निर्माण झाली. सोलापुरातील स्वार्थी राजकीय मंडळींनी कुमारदादा करजगी यांच्या कामगारांच्या विकासासाठी उभा केलेल्या चळवळीत अनेक अडथळे आणले, परंतु या अडथळ्यावर मात करीत कुमारदादा करजगी यांनी यश मिळवले. त्यांनी हिप्परगा येथे त्यांचे चिरंजीव कैलासवासी नागेश करजगी यांच्या नावे इंजिनिअरिंग महाविद्यालय व जुनी मिल आवारात शाळा सुरू करून शैक्षणिक विकासाची मोलाची कामगिरी केली. या शिक्षण संस्थेत गोरगरीब व कामगारांच्या मुलांना प्राधान्य दिले जाते. कुमारदादा करजगी यांनी फार मोठे स्वप्न बघितले होते. या स्वप्नांना बळ देत त्यांनी जुनी मिल जागेच्या व्यवहारातून आलेल्या पैशांमधून गरीब कामगारांच्या विकासाकरता अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. कंदलगावात समाज मनोरंजनासाठी भव्य वॉटर पार्क उभारले. कामगार हिताची चळवळ करीत असताना दादांवर सोलापुरातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांचा घात करण्याचा प्रयत्न केला, परंतु कामगारांच्या कृपाशीर्वादाने दादांचे काहीच झाले नाही. आणखीन जोमाने त्यांनी आपल्या कार्याला गती दिली. सोलापुरातील पोलीस कुटुंबाच्या कल्याणासाठी सामाजिक दायित्वातून दादांनी आपला मुलगा नागेश करजगी यांच्या स्मरणार्थ पोलीस कल्याण निधीस भरघोस आर्थिक मदत दिली. हा इतिहास सोलापूरकरांना ज्ञात आहे. सोलापुरातील गिरणी कामगारांच्या हितासाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या दादाप्रती काही स्वार्थी मंडळींनी सर्वसामान्य नागरिकात गैरसमज निर्माण केला. त्यालाही दादांनी आपल्या कामाच्या बळावर जोरदार प्रत्युत्तर दिले. जुनी मिल जागेत घरे बांधताना दादांना राजकीय मंडळींनी सोलापुरात महानगरपालिका प्रशासनावर दबाव टाकून सदर गृहप्रकल्प थांबवण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. त्यालाही दादा डगमगले नाहीत. आपला पाठपुरावा सुरूच ठेवला. काही काळानंतर सदर गृहप्रकल्पास मान्यता दिल्यास कर रूपाने महापालिकेचा आर्थिक फायदा होईल हे लक्षात आल्यावर पालिका प्रशासनाने घरांना कायदेशीरपणे मान्यता दिली. यातच दादांचे कर्तृत्व दडल्याचे दिसून आले. खऱ्या अर्थाने दादांच्या निस्वार्थी सेवेला ईश्वरी बळ मिळते हे त्रिकालबाधित सत्य आहे. गेल्या अनेक वर्षापासून संघर्षातून मिळालेली जुनी मिलची संपत्ती ही चांगल्या कामासाठी खर्च करण्यासाठी परमेश्वराने दादांना सोलापुरात जन्माला घातले. आपल्या जन्मभूमी व कर्मभूमी असणाऱ्या गावचा सर्वांगीण विकास व्हावा हाच दृष्टिकोन दादांनी जीवनभर पाळला. समाजभिमुख आणि कामगारांच्या विकासभिमुख तेथे स्वप्न सत्यात उतरवणारे एक संघर्षयात्री कामगार नेते तथा शिक्षण सम्राट कुमारदादा करजगी यांचे कार्य समाजाला एक प्रकारे आदर्श व प्रेरणादायी असून त्यांचे जीवनचरित्र नव्या पिढीला समर्पित ठरले आहे. कुमारदादांनी आपल्या जीवनात धनदौलत, पैसा, मान सन्मानाला कधीच थारा दिला नाही. दादांना त्यांच्या विरोधकांच्या षडयंत्राला बळी पडून पोलिसांनी खोट्या तक्रारीवरून खोटा गुन्हा दाखल केला होता. त्यांच्या कोल्हापूरच्या तुरुंगवासात शिक्षा भोगताना तुरुंग अधिकाऱ्यांना त्यांचा चांगला अनुभव आला. तुरुंग अधिकारी यांनी कुमारदादा करजगी सारख्या निरपराधी व प्रामाणिक व्यक्तीवर अन्याय झाल्याचे निदर्शनास आले म्हणून कोल्हापूरच्या तुरुंगात शिक्षा भोगलेल्या दादांना झेंडावंदनाचा मान मिळाला. यातच त्यांचे मोठेपण सामावले आहे. अशा प्रकारे सोलापुरात इतिहास घडवणारे कुमारदादा करजगी यांचे सामाजिक विधायक काम, शैक्षणिक विषयक कार्य आजच्या युवा पिढीला खऱ्या अर्थाने मार्गदर्शक ठरणार आहे. कुमारदादांच्या कार्याला त्रिवार वंदन. सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.